प्रभू श्रीरामचंद्र कौसल्या मातेस म्हणाले की आपल्यातील हा संवाद जे लोक पठन करतील किंवा ऐकतील त्यांच्या मरणसमयी त्यांना माझी स्मृती राहील व नंतर त्यांना मुक्ती प्राप्त होईल. तर त्रेतायुगातील हा भगवंताच्या जन्माचा सुंदर प्रसंग आज रामनवमीच्या दिवसानिमित्त सांगायची फार इच्छा होती. तोडक्या मोडक्या शब्दात सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न. सर्व दत्त परिवारात साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. सर्व दत्त परिवारास रामनवमीच्या राममयी शुभेच्छा. दत्तचरणी वंदन. तर प्रसंग असा की सर्व गुण संपन्न अयोध्येचा राजा, अयोध्येचे राजाधिराज, बलशाली, सर्व सुख ज्यांच्यापुढे हात जोडून उभी राहतील असे महाराजाधिराज दशरथ. काय नव्हते त्यांच्याकडे? सर्व काही असूनही एकदा दुःखी, खिन्न, उदास झालेले राजाधिराज. काय बरे कारण महाराजांच्या उदासीनतेचे? तर महाराज खिन्न मनाने त्यांचे कुलगुरू वशिष्ठ यांच्याकडे गेले. साश्रुनयनांनीच महाराजांनी वशिष्ठांना प्रणिपात केला व म्हणाले, गुरुवर्य, मी अयोध्यापती असूनही खूप हतबल झालोय. सांगा गुरुवर्य, मी काय करू? मी काय करू म्हणजे मला पुत्रप्राप्ती होईल, पुत्राचे सुख मला मिळेल. तेव्हा वशिष्ठ महाराजांना म्हणाले, साक्षात भगवंताचे अवतारच असणारे चार पुत्र आपल्याला होतील. आपण लवकरच ऋष्यशृंग ऋषी व आमच्यासोबत पुत्र कामेष्ठी यज्ञ करावा. हे ऐकताच अत्यंत आनंदित होऊन सर्व गोष्टी सज्ज करून वशिष्ठ ऋषी व ऋष्यशृंग ऋषींसमवेत दशरथ महाराजांनी तो भव्य दिव्य यज्ञ सोहळा सुरू केला. सर्व राजमहाल सुशोभित करण्यात आले आणि आपल्या चारही पत्नींसमवेत राजा यज्ञात आहुती घालत असता त्या हवनातून सुवर्णाप्रमाणे दैदिप्यमान असे अग्निभगवान एका सुवर्णपात्रात पायस घेऊन प्रगट झालेत बघा. दशरथ महाराजांनी त्यांना प्रणाम केला. तेव्हा त्या पायसाचे पात्र दशरथ महाराजांच्या हाती देत अग्निभगवान म्हणाले, महाराज, साक्षात भगवंतांनी पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून हे पायस बनविले आहे. या दिव्य पायसामुळे, पायस म्हणजेच खीर, या दिव्य पायसामुळे तुला पुत्रप्राप्ती होईल यात काही शंकाच नाही. असे बोलून भगवान अग्निदेव अंतर्धान पावले. महाराजांनी वशिष्ठांना व ऋष्यशृंगांना वंदन केले. पुढे दशरथ महाराजांनी तो दिव्य पायस अर्धा अर्धा करून महाराणी कौसल्या आणि कैकेयी यांना दिला. तेवढ्यात राणी सुमित्रा सुद्धा तेथे आली. तेव्हा कौसल्याने आपल्या पायसातील अर्धा भाग सुमित्रेस दिला. त्याचप्रमाणे कैकेयीने सुद्धा तिच्या पायसातील अर्धा भाग सुमित्रेस दिला.
दिसामासा या तिन्हीही राण्या कांतिवान दिसत होत्या आणि 9 मास पूर्ण होताच माता कौसल्याने एका अद्भुत बालकाला जन्म दिला. तो दिवस आजचाच, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी हा शुभ दिवस. कर्क लग्नात पुनर्वसू नक्षत्राचे समय, जेव्हा पाचही ग्रह उच्चतम स्थानी होते आणि सूर्य हा मेष राशीत होता. त्या परमात्म्याच्या जन्मसमयी संपूर्ण आकाशातून फुलांची वृष्टी होत होती. सगळीकडे मंगलमय वातावरण होते. सनया चौघडे वाजत होते. प्रभूंचा नीलकमळाच्या पाकळीप्रमाणे श्यामवर्ण होता. परमात्म्याचे रूप माझ्यासारख्या पामराने वर्णन करावे, वर्णन ते काय करावे. त्यांनी पीतांबर परिधान केला होता. ते चतुर्भुज होते. कमळाप्रमाणे त्यांचे सुंदर नेत्र, गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे त्यांचे ओठ, त्यांचे सुंदर कुरळे कुरळे केस, मस्तकावर चकाकणारा प्रकाशमान असा मुकुट, त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा व पद्म आणि भगवंताच्या गळ्यामध्ये वैजयंती माळा. या परमात्म्याच्या रूपाला पाहून माता कौसल्या भारावून गेल्या. त्यांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून गेले. त्यांचे हात नकळत जोडले गेले. परमात्म्याचे ते रूप पाहून त्या खरोखर विस्मयचकित झालेल्या आहेत. कौसल्या भगवंतासह संवाद साधत म्हणते, आपणच तर या विश्वाचे पालनहार, हे विश्व उत्पन्न करणारे, त्यांचे पालन करणारे हे भगवंता, आपण प्राणरहित शुद्ध स्वरूप मनरहित आहात. सर्व प्राण्यांमध्ये आपण समान भावनेने स्थित आहात. तथापि अज्ञानरूपी अंधकाराने ज्यांचे अंतःकरण झाकलेले आहे त्यांना तुम्ही दिसत नाहीत. असे सर्वव्यापी आपण माझ्या उदरातून जन्म घेत आहात. असे जे काही लोकांना भासवत आहात, दाखवत आहात, यावरून तुम्ही किती भक्तवत्सल आहात हे मला कळले आहे. हे प्रभू, हे सर्व जे काही मायाजाल आहे, ज्यात सगळेजण गुरफटून गेले आहेत, अडकले आहेत, त्या या संसाररूपी भवसागरात आपण मला अडकवू नका आणि हे आपले प्रचंड भव्य दिव्य रूप आता आवरून घ्या. आज मी आपल्या पदकमली शरण आले आहे. आपली ही दिव्य भव्य मनोहर मूर्ती अशीच माझ्या हृदयात विराजमान राहू दे. हे परमेश्वरा, हे भगवंता, माझ्यावर तुझी कृपा अशीच राहू दे. प्रभू, हे आपले रूप आता त्वरेने आवरा आणि मला परम आनंददायक कोमल असे बालरूप मला दाखवा. तेव्हा साक्षात परमात्मा कौसल्या मातेला म्हणाले की, ब्रह्मदेवाने मला प्रार्थना केली व रावण इत्यादी निशाचरांना ठार करण्यासाठी मी मनुष्यरूपाने या भूमीवर अवतार घेतला आहे व दशरथ महाराजांसोबत तू पुत्ररूपाने मी प्राप्त व्हावे म्हणून जे तप केले होते, आराधना केली होतीस, त्याचे हे फळ आहे.
तू माझे हे चतुर्भुज रूप पाहिलेस ते तुझ्या पूर्वजन्मीच्या तपस्येचे फळच आहे. आणि आपल्यामधील हा संवाद जो कोणी पठन करेल अथवा ऐकेल त्याच्या मरणसमयी माझी स्मृती राहील व नंतर त्यास मुक्ती प्राप्त होईल. एवढे बोलून माझे भगवान अंतर्धान झाले व एक छोटेसे बालक कौसल्येच्या मांडीवर रडू लागले. बोला प्रभू श्रीरामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.